विद्याधर पाटील. या ठिकाणी आपण पहिले सेशन सुरू करत आहात मराठी व्याकरणचे. तर बघा, आपण आज बघत आहोत क्रियापदाचा अर्थ. पाठीमागच्या लेक्चरला आपण बघितले क्रियापदाचे काळ, त्याच्या पाठीमागच्या लेक्चरला बघितले आपण क्रियापद हा टॉपिक बघितले. तर आज आपण बघत आहोत क्रियापदाचा अर्थ. बघा, आपण सुरुवात केली होती क्रियापदापासून. मी तुम्हाला म्हटलं होतं वाक्यातील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे कोणता शब्द असतो? क्रियापद. कोणता शब्द असतो? क्रियापद. बरोबर. सगळ्यांना उत्तर द्या पटापटा. आवाज येते का बघा सगळ्यांना? आवाज क्लिअर येते का बघा? लिंक शेअर करा सगळ्यांनी. टॉपिक महत्त्वाचा अर्थ, एकदम महत्त्वाचा टॉपिक आहे क्रियापदाचा अर्थ. लहान आणि छोटा टॉपिक आहे पण खूप महत्त्वाचा टॉपिक आहे क्रियापदाचा अर्थ. बघा, ज्या टायमाला आपण शब्द इकडे बसा, या साईडला, इकडे जवळ जरा, या साईडला, या साईडला, इकडं चल, इकडं ती लाईन संपूर्ण उठून येते. या इकडे अविनाश, इकडे चला, संकेत पुढे इथं बघा. आपण ज्या टायमाला शब्दाच्या जाती सुरू करायला केलं त्या त्यावेळेस तुम्हाला शब्दाचे आपण मुख्य दोन प्रकारात विभाग केलं. बघा, शब्दाच्या जातींचे किती प्रकारात विभाग केलं? दोन प्रकारात विभाजित केलं. वह्या बंद करा सगळे, वह्या उडू नका आता. वह्यात कुणी कायच बघा ना, समोर लक्ष द्या माझ्याकडे. बघा, मग शब्दाच्या जाती दोन प्रकारात आपण विभाजन केलं होतं. कोणते दोन प्रकार होते? एक व्हेरी गुड, एक विकारी आणि एक अविकारी. विकारी म्हणजे बदलणारी, अविकारी म्हणजे न बदलणारी. विकारी जाती किती होत्या? चार. कोणत्या? नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. म्हणजे शेवटची जात आहे क्रियापद, बदलणारी. आपण ते बघतोय आज तिचा शेवट होतो विकारी जातीचा. आणि इकडे न बदलणारी चार कुठल्या होत्या? क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवळ प्रयोगी अव्यय. या चार जाती होत्या. बरोबर. तर आपण बघतोय आज क्रियापद. क्रियापद टॉपिक संपते. क्रियापद बघितले, क्रियापदाचा काळ बघितले आपण, आणि आज बघतोय आपण क्रियापदाचा अर्थ. बरोबर आहे का? तर मी विचारतो तुम्हाला बघा, विकारी म्हणजे काय आपण म्हणलं होतं? बदलणाऱ्या. विकारी म्हणजे काय? बदलणारे. विकार म्हणजे बदल होणे. मग बदल कशानुसार होतो, कशामुळे होतो बदल? शब्दाच्या जातीत, शब्दाच्या रूपात. सांगेन तुम्हाला मी पहिलं लिंग, वचन, विभक्ती, हा अर्थ, काळ आणि पुरुष. बघा, त्यापैकी एक शब्द आहे अर्थ, काळ, पुरुष. आपण त्यापैकी सांगतो अर्थ, त्या त्यापैकी काळ बघितलाय, क्रियापदाचे काळ. आज बघतोय आपण अर्थ. आज काय बघतोय आपण? अर्थ. म्हणजे सांगतो बघा, अर्थ हा विकारी शब्द आहे. कसा आहे तो? विकारी. विकारी म्हणजे काय? शब्दाच्या रूपात बदल होतो, शब्दाच्या रूपात बदल होतो. मूळ जातच क्रियापद हा विकारी जात आहे. पण जर विकार म्हणले एकूण सहा विकार आहेत. किती विकार आहेत? सहा. म्हणजे ज्यांच्यानुसार शब्दाच्या रूपात बदल होतो. त्या सहा विकारापैकी एक म्हणजे अर्थ. त्यापैकी अर्थ म्हणजे वाक्याच्या अर्थानुसार, वाक्याच्या अर्थानुसार सुद्धा, क्रियापदाच्या अर्थानुसार सुद्धा वाक्याचा अर्थ बदलतो, तर तो अर्थ विकारी. तर बघा, तुम्हाला कळलं अर्थ म्हणजे काय? एक विकार शब्द आहे तो, म्हणजे तो विकार आहे, तो काय आहे? तो विकार आहे. मुख्य लक्षात ठेवा, अर्थ म्हणजे काय? विकार आहे. विकार म्हणजे काय? शब्दाच्या रूपात बदल करतो. विकार म्हणजे काय? शब्दाच्या रूपात बदल करतो. आवाज क्लिअर येतोय का बघा सगळ्यांनी? आवाज क्लिअर आहे फक्त बघा. शब्दाच्या रूपात बदल होतो होतो. आवाज कमी करा आता. मग आता म्हणजे काय बघा, शब्दाच्या रूपात म्हणजे काय? आता आपण बघितले क्रियापद, क्रियापद बघितलंय आणि क्रियापदाचे मुख्य प्रकार. वाक्यातील सर्वात महत्वाचा शब्द म्हणलं तो कुठला? क्रियापद. त्यानंतर आपण काय बघितलं? क्रियापदाचे काळ बघितलं. काय बघितलं? क्रियापदाचे काळ. काळ म्हणजे काय? काळ म्हणजे काय? वेळ. तीन वेळ बघितला, ते क्रियापदावरून समजते. मग आजचं आपल्या बघा ते क्रियापदाचा अर्थ हे पण क्रियापदावरून समजतो. तर बघा होतो याचे मुख्य चार प्रकार आहेत. क्रियापदाच्या अर्थाचे मुख्य किती प्रकार आहेत? चार. मुख्य चार प्रकार आहेत. पहिला बघा ह्याचा प्रकार आहे स्वार्थ क्रियापद. कुठला क्रियापद? स्वार्थ. एक स्वार्थ क्रियापद असतो. पहिला प्रकार असतो एक स्वार्थ. दिसतंय का बघा? दुसरा प्रकार आहे स्वार्थ नंतर दुसरा प्रकार आहे विद्यार्थ. विद्यार्थ क्रियापद. तिसरा प्रकार आहे विद्यार्थ, स्वार्थ झालं. त्यानंतर आज्ञार्थ. तिसरा कुठला आहे? आज्ञार्थ. आणि चौथा शेवटला संकेतार्थ. संकेतार्थ संकेतार्थ. बघा स्वार्थ म्हणजे काय असतो तुम्हाला लक्षात येते. स्वार्थ म्हणजे स्वतः. आपण म्हणतो ना स्वार्थ, आपल्या आपल्या डेली भाषेत जर बघायला गेलो तर स्वार्थ म्हणजे स्वतःच बघणे, बरोबर आहे. स्वार्थ म्हणजे काय? स्वतः. सेम इथं मग इथं काय असतं? इथं स्वतःचा अर्थ असतो. स्वतःचा काय असतो? वाक्याला स्वतःचा अर्थ असतो. म्हणजे थोडक्यात ते वाक्य काळातील असतं. ते वाक्य कसे असतं? काळातील असतं. किती काळात आपल्याकडे? तीन. त्या तिन्ही काळातील. म्हणजे वाक्य वाक्यात काळ असतो. वाक्यात काळ असतो. बघा समजतंय का? स्वार्थ म्हणजे काय? स्वतःचा अर्थ असतो आणि वाक्यात काय असतो? काळ असतो. म्हणजे कोणत्याही काळात जर वाक्य घेतलं तर ते कुठलं असणार? स्वार्थ. समजतंय बघा, कोणत्याही काळातलं वाक्य घेतलं तर कुठलं वाचणार असणार ते? स्वार्थ. उदाहरणार्थ एक उदाहरण देतो. मुले अभ्यास करतात. मुले काय करतात? अभ्यास करतात. मुले अभ्यास करतात. त्याचा काळ आहे. कुठल्या काळाचे वाक्य आहे? वर्तमान काळात. कुठला वाक्य कुठला काळ आहे? वर्तमान काळ. एकच क्रियापदामुळे साधा वर्तमान काळ. एकच क्रियापद दिसते. मुले अभ्यास करतात. एकच क्रियापदामुळे कुठला काळ असणार हा? साधा. म्हणजे सा वर्तमान हा काळ आहे, ह्याचा वर्तमान काळ आहे. आणि काळ कळल्यामुळं ते कुठं जातं? स्वार्थामध्ये जातं. कुठं जातं? स्वार्थ. समजलं का? एवढं एकदम सोपं आहे. त्याला म्हणायचं स्वार्थ. चला हेडिंग द्या मग. क्रियापदाचा अर्थ.
लिहा. क्रियापदाचा अर्थ. क्रियापद हा क्रियापद हे क्रियापदे क्रियापद हे विकारी असतात. क्रियापदे हे विकारी असतात. विकारी म्हणजे काय? कंसातल्या बदलणारी. क्रियापदे ही विकारी असतात, कंसातल्या बदलणारी, बदलणारी. खालील मराठीत एकूण मराठीत एकूण सहा विकार आहेत. मराठीत एकूण सहा विकार आहेत. मराठीत एकूण किती विकार आहेत? सहा. लिहा बरं सहा, तुम्हाला आठवत येते. कंसातल्या सहा, सहा लिंग, वचन, विभक्ती, पुरुष, काळ आणि अर्थ. बघा खूप सोपं आहे. लिंग, वचन, विभक्ती, पुरुष, काळ आणि अर्थ. आपण ही साही साही बघितलीत ना? बघा समजा आज सहावा बघतोय. लिंग बघितले आपण नामामध्ये, वचन पण नामामध्ये, विभक्ती पण नामामध्येच. लिंग, वचन, विभक्ती हे बघितलं. परत पुरुष बघितलं सर्वनामामध्ये, तीन पुरुष जगात आहे. जगात किती पुरुष आहेत? तीन, प्रथम, द्वितीय, तृतीय बघितलंय ना ते पुरुष. परत अर्थ, सॉरी काळ, क्रियापदाचा काळ, आणि शेवट कुठला आहे? अर्थ, क्रियापदाचा अर्थ. सहा. यानंतर खाली क्रियापदाच्या रूपावरून क्रियापदाच्या रूपावरून कधी कधी क्रियापदाच्या रूपावरून कधी कधी काळाचा बोध न होता क्रियापदाच्या रूपावरून कधी कधी काळाचा बोध न होता आज्ञा, उपदेश, आज्ञा, उपदेश, विनंती, इच्छा, इच्छा, कर्तव्य, संकेत, संकेत, संकेत नाव नाही तिथलं वेगळं आहे, संकेत वगैरे, वगैरे, वगैरे म्हणजे काय? ती लांबसडक फळ असते ती ना, हा मग काय वगैरे म्हणजे इतर, हा करेक्ट, व्हेरी गुड. वगैरे बोलणाऱ्याच्या मनातील, बोलणाऱ्याच्या मनातील वगैरे बोलणाऱ्याच्या मनातील हेतू, उपदेश, हेतू, उपदेश किंवा प्रयोजन, काय असते बंद करा, गॅसला काय लावलं, किंवा प्रयोजन समजते. यालाच यालाच व्याकरणात यालाच व्याकरणात क्रियापदाचा अर्थ यालाच व्याकरणात क्रियापदाचा अर्थ असे म्हणतात. यालाच व्याकरणात क्रियापदाचा अर्थ असे म्हणतात. याला व्याकरणात क्रियापदाचा अर्थ असे म्हणतात. समजते का? एकदम सोपं आहे बघा, काय अवघड नाही. वाचा एकदा काय लिहिले ते बघा. क्रियापदाच्या रूपावरून काळाचा बोध न होता कधी कधी आज्ञा, विनंती, उपदेश, कर्तव्य, इच्छा, संकेत आणि बोलणाऱ्याच्या मनातील हेतू, उपदेश, प्रयोजन समजते. यालाच क्रियापदाचा अर्थ असे म्हणतात. झालेल्या क्रियापदाचे मुख्य चार अर्थ मानतात. क्रियापदाचे मुख्य चार अर्थ मानतात. चार अर्थ मानतात. पहिला लिहा स्वार्थ. पहिला स्वार्थ, पहिला स्वार्थ, दुसरा आज्ञार्थ, पहिला स्वार्थ, दुसरा आज्ञार्थ, तिसरा विद्यार्थ व चौथा संकेतार्थ. चौथा संकेतार्थ. त्यातील पहिला लिहा आता स्वार्थ. स्वार्थ, खाली लिहा, स्वार्थ म्हणजे स्वतःचा, स्वार्थ म्हणजे स्वतःचा किंवा मूळचा अर्थ. स्वार्थ म्हणजे स्वतःचा किंवा मूळचा अर्थ. खाली लिहा, ज्या वाक्यातील क्रियापदावरून ज्या वाक्यातील क्रियापदावरून केवळ काळाचा बोध होतो होतो त्याला स्वार्थी क्रियापद असे म्हणतात. त्याला स्वार्थी क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ, तो अभ्यास, मुले अभ्यास करतात. तो घरी गेला. दुसरं, तो घरी गेला. तो घरी गेला. समजतंय बघा, स्वार्थ फक्त कसा बोध होतो? काळाचा. लक्षात ठेवा, फक्त स्वार्थ म्हणले की काळ या ठिकाणी तर स्वतःचा अर्थ असतो, विधान असतो यात साधं एक सरळ सरळ विधान असतं. काय असतं? सरळ विधान असतं. दुसरी हेडिंग द्या, आज्ञार्थ क्रियापद. आज्ञार्थ क्रियापदाच्या रूपावरून आज्ञा करणे म्हणजे मागणे. आज्ञा करणे म्हणजे मागणे, आशीर्वाद. आशीर्वाद शब्द बघा, आशीर्वाद देणे. आशीर्वाद शब्द लिहा व्यवस्थित झाले तर बघा, आशीर्वाद देणे, प्रार्थना, विनंती किंवा उपदेश किंवा उपदेश उपदेश करणे. आज्ञा करणे म्हणजे मागणे, आशीर्वाद देणे, प्रार्थना, विनंती किंवा उपदेश करणे या गोष्टींचा बोध होतो. या गोष्टींचा बोध होतो तेव्हा त्यास तेव्हा त्यास आज्ञार्थी क्रियापद असे म्हणतात.
लक्ष द्या, लक्ष द्या व्यवस्थित. मुलांना सर्वजण उभे राहा म्हणजे लक्षात ही आज्ञा केली का? आशीर्वाद मागितला, आशीर्वाद आहे का? आशीर्वाद मागितलाय का? तुम्हाला आज्ञा केली मुलांना, विद्यार्थ्यांना. कारण मी तुम्हाला आशीर्वाद मागितलाय का? तुम्हाला आज्ञा केली मुलांना, विद्यार्थ्यांना. कारण मी तुम्हाला विनंती करू शकत नाही. शिक्षक विद्यार्थी बघा, जर तुम्ही सांगू का ते तुम्हाला सांगतो, लक्षात ठेवा. याचा काळ कुठला विचारला म्हणजे याचा जर विचारलं तर ह्याचा जर समजा ह्याचा काळ विचारला, काळ तर मग ह्या सांगतो याचा आपल्याला काळ सांगता येत नाही कधी कधी, याचा काळ सांगता येत नाही, कारण ती आज्ञा. ही काय आज्ञा. मग सांगतो हे कुठे येतं? आज्ञार्थ क्रियापद कुठे येतं? म्हणजे ज्या गोष्टी काळाच्या बाहेर येतात, ज्या म्हणजे ज्या वाक्याचा आपल्याला काळ सांगता येत नाही पण त्याच्यावर काय सांगता येत नाही? आशीर्वाद सांगता येतो, आशीर्वाद देणे, प्रार्थना, विनंती या गोष्टी आहेत. आज्ञा करणे या सांगतो गोष्टी कशा येतात? आज्ञार्थ क्रियापदामध्ये येतात, त्यांचा काळ सांगता येत नाही. मग या वाक्याचा आपल्याला काळ कधी सांगता येईल तुम्हाला सांगतो बघा. जसं मग तुम्हाला विचारलं एखाद्यानं, बाबा याचा काळ कधी सांगता येईल? जसं म्हणतो इथला स्वल्पविराम काढला, काय काढला? मुलांना सर्वजण रांगेत होता, सांगतो हे काळाचं वर्तमान काळ. स्वल्पविराम सांगतो, स्वल्पविराम काढला तर लक्षात ठेवा, स्वल्पविराम काढला तर बघा तुम्हाला स्वल्पविराम किती ताकद आहे बघा. तर तू याचा काळ सांगता येतो. तर इथं स्वल्पविराम असेल तर ही आज्ञा झाली. काय झाली ही आज्ञा? लक्षात येते का? ही सांगतो व्याकरणाची ताकद आहे, ही ग्रामरची ताकद आहे. म्हणून ह्या हे जर सध्या तुम्हाला ह्याचा विचारला काळ तर काळ सांगता येत नाही. मग हे कुठलं येतं? आज्ञा. कुठे येतं? आज्ञा. लिहिलं लिहा मग तिथं खाली, खाली तिथं लिहा हे आज्ञा. आणि स्वल्पविराम खोडून पण लिहा, स्वल्पविराम खोडून लिहा वाक्य तिथं खाली, स्वल्पविराम खोडून तिथं कंसात लिहा वर्तमान काळ. हे पुढे जाऊन एम पी सीला विचारतात कधी कधी, एम पी सीला. दुसरं प्रार्थना आपण करतो बघा, देवा सर्वांना सुखी ठेव, देवा सर्वांना सुखी ठेव. प्रार्थ ही काय झाली? प्रार्थना झाली. आपण देवाला प्रार्थना केली का देवाला आज्ञा केली? देवाला आज्ञा करणार का? देवा सर्वांना सुखी ठेव रे असं नाही, आज्ञा नाही, प्रार्थना असते. देवाला काय असते? प्रार्थना. समजतंय का बघा? झालं. सेम सांगतो ह्याला कसं कॉमा काढला तर कुठला काळ होतो? वर्तमान काळ होतो. कॉमा काढला कुठला काळ होईल? वर्तमान काळ होईल. नाही कॉमा काढला तर हे आज्ञार्थमध्ये राहील. चला तिसरा प्रकार घ्या, विद्यार्थ क्रियापद. विद्यार्थ, विद्यार्थ पुसतो मी हे. खाली लिहा. विद्यार्थ्याचा अर्थ काय बघा, संस्कृत शब्द आहे विधी. एक बघा विधी, विधी एक काहीतरी वाक्य काय आहे, आपण काय विधी लिखी संचित ऐकायला माहिती आहे ना, जे नशिबात लिहिले ते चुकत नाही, बरोबर आहे का? विधी लिखित, विधी म्हणजे काय बघा, कर्तव्य. विधी म्हणजे काय? कर्तव्य. लिहा, विधी म्हणजे कर्तव्य, विधी म्हणजे कर्तव्य, शक्यता, विधी म्हणजे कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा. विधी लिखित संचित. विधी म्हणजे काय? कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा. विधी यांचा बोध होतो, यांचा बोध होतो तेव्हा विद्यार्थी क्रियापद क्रियापद असे म्हणतात. यांचा बोध होतो तेव्हा विद्यार्थी क्रियापद असे म्हणतात. विद्यार्थी म्हणजे काय? विधी, शक्यता, कर्तव्य, योग्यता, इच्छा. मुलांनी आई वडिलांची आज्ञा पाळावी. मुलांनी आई वडिलांची आज्ञा पाळावी. हे काय कर्तव्य आपलं प्रत्येक मुलाचं. आई वडिलांची आज्ञा पाळणे काय कर्तव्य. का शक्यता, का इच्छा आहे बाबा, इच्छा असली तर पळतो, नाही तर संपलं, असं आहे का? <laughs> तर ही काय आपले कर्तव्य. दुसरं काय, आता पाऊस थांबावा, इच्छा आहे. काय? आता पाऊस थांबावा, आता पाऊस थांबावा, इच्छा आहे, इच्छा आहे. परीक्षेत मला पहिला वर्ग मिळावा, पहिला वर्ग मिळावा. ही काय रे? कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा. ही काय? परीक्षेत मला पहिला वर्ग मिळावा ही शक्यता आहे. ठीक आहे, शक्यता.
चला, तर याला काय म्हणायचं? विद्यार्थ. एक डोक्यात ठेवा, विद्यार्थ म्हणजे काय? कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा. एवढं जर आपल्या त्यातनं अर्थ कळलं तर ते म्हणतं विद्यार्थी क्रियापद. चला, आणि हे सांगतो ओळखायचं कसं बघा. विद्यार्थी क्रियापद, विद्यार्थी क्रियापद या वाक्याला शेवटी वा, वी, वे असं असतात. थांबावा, पाळावी, मिळावा. कळलं का? वा, वी, वे आलं की म्हणायचं विद्यार्थी. लिहून घ्या तिथे विद्यार्थी क्रियापद वाक्य. परीक्षेला विचारतात खालीपैकी कोणतं वाक्य विद्यार्थी क्रियापदाचं आहे, तर त्यात वा, वी, वे येते शेवटला. आता शेवटला संकेतार्थ, चार नंबर संकेतार्थ. आज्ञार्थ झालं का रे? झालं. शेवटल्या संकेतार्थ. संकेत म्हणजे अट. संकेत म्हणजे काय? अट. संकेत म्हणजे अट. जेव्हा वाक्यातील जेव्हा वाक्यातील क्रियापदाचा जेव्हा वाक्यातील क्रियापदावरून क्रियापदावरून संकेताचा अर्थ निघतो संकेताचा अर्थ निघतो संकेताचा अर्थ निघतो म्हणजे अमुक केले असते तर अमुक झाले असते, म्हणजे अमुक केले असते तर अमुक झाले असते असे समजते असे समजते तेव्हा त्या संकेतार्थी क्रियापद असे म्हणतात. निमंत्रण आले, निमंत्रण आले तर मी येईन, निमंत्रण आले तर मी येईन. पाऊस आला तरी सहल जाणारच.
पाऊस आला म्हणजे काय? जर पाऊस आला तरी सहल जाणार. मला जर निमंत्रण आले तर मी जाणार. थोडक्यात या ठिकाणी काय अट आहे, काय दिले समजतंय बघा. क्रियापदाचे अर्थ, क्रियापदाचे अर्थ समजते? समजते चारी चारी प्रकार. सगळे व्हिडिओ लाईक करा, सगळ्यांनी लाईक करा बरं. लाईक केलं बघा. टॉपिक खूप महत्त्वाचा आहे, क्रियापदाचा अर्थ. चला आता वह्या बंद करा एकदा, दोन मिनिटं रिव्हिजन टाकू आणि थांबूया. चला झालं, वह्या बंद केलं. आपण काय टॉपिक बघितला? क्रियापदाचा अर्थ. क्रियापदाचा अर्थ. क्रियापद हा शब्द काय? वाक्याचे सर्वात महत्त्वाचा शब्द आहे, बरोबर आहे. तो विकारी आहे का अविकारी? विकारी आहे. क्रियापद आपल्याला काय समजते? क्रियापद काय समजतो? एक काळाचा, एक काळ समजतो आणि दुसरा काय आता अर्थ. क्रियापदाचा अर्थ. जेव्हा कोणतं वाक्य काळात बसत नाही तेव्हा ते क्रियापदावर अर्थ लागतो. मग ते चार अर्थ आहेत. एकूण किती अर्थ आहेत? चार. कुठले कुठले चार अर्थ आहेत आपल्याकडे? स्वार्थ, विद्यार्थ, आज्ञार्थ आणि संकेतार्थ. चार. बघा, स्वार्थ म्हणजे काय? स्वतःचा अर्थ असतो. अर्थ कसा असतो? स्वतःचा. याच्यात संपूर्ण सगळे कुठले वाक्य येतात? काळातील. कुठले वाक्य येतात? काळातील. म्हणजे साधे सरळ एक विधान असतं. कसं विधान असतं? सरळ विधान असतं आणि त्याला काळ असतो आणि त्यात स्वतःचा अर्थ असतो. उदाहरणार्थ मुले अभ्यास करतात. एकदम सोपं आहे. संपूर्ण काळातील वाक्य येतात. दुसरा प्रकार होता आपला आज्ञार्थ होता. दुसरा कुठला होता? आज्ञार्थ. आज्ञार्थ म्हणजे काय? आज्ञा करणे म्हणजे काय? विनंती करणे, उपदेश करणे, बरोबर आहे का? प्रार्थना करणे, आशीर्वाद देणे होतं का? तर मग याला काय म्हणतो आपण? आज्ञार्थ. याला काय म्हणत होतो? आज्ञार्थ. बरोबर आहे का? एक उदाहरण सांगायचं का? मुलांनो सर्वजण रांगेत उभे राहा. हे काय आज्ञा झाली. देवा सर्वांना सुखी ठेव. काय झाली? विनंती झाली. देवाला विनंती करणार, मोठ्याला विनंती करतो, लहानाला आज्ञा करतो, बरोबर आहे. त्यानंतर आपण दुसरा प्रकार आहे, तिसरा विद्यार्थ. विद्यार्थ म्हणजे विधी. विधी म्हणजे काय? शक्यता, कर्तव्य, योग्यता, इच्छा, बरोबर आहे का? या गोष्टी होत असेल तर त्याला म्हणायचं विद्यार्थ. आणि ते कसं वाक्य ओळखायचं? शेवटी काय असतं? वावी बी, वावी वे असं क्रियापद होतात. चौथा प्रकार संकेतार्थ. संकेत म्हणजे काय? काय असते? अट. या ठिकाणी अट समजते आपल्याला. अट म्हणजे काय? जर असले तर तसे होईल, जर निमंत्रण आले तर मी येईल. थोडक्यात इथं जर लिहिलं नाही पण आपल्या वाक्यात असतं, बरोबर आहे का? जर निमंत्रण आले तर मी येईल. पाऊ जर पाऊस आला, जरी पाऊस आला तरी सहल जाणारच. समजतंय? तर याला म्हणायचं संकेतार्थ. आणि सगळे प्रकार कसे आहेत? क्रियापदाचा अर्थ. तर या ठिकाणी क्रियापद हा टॉपिक संपूर्ण संपलेला आहे, म्हणजे शब्दाच्या विकारी जाती संपलेल्या आहेत. समजतंय? तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर इतर विद्यार्थ्यांना शेअर करा, त्यावर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.